गुरुवरती आपल्याला कॉन्सन्ट्रेट करून चालत नाही, कारण 9 ग्रह आहेत. कुठला तरी एकच ग्रह सगळी कुंडली Decide करू शकत नाही. पण मेष राशीचा केतू आता पंचमात आहे आणि त्यांच्या लाभस्थानात राहू आहे. आता केतू जेव्हा पंचमात असतो तेव्हा जी कपल्स त्यांच्या संततीसाठी प्लॅन करतात तर त्यांनी थोडंसं हे वर्ष थांबावं. अदरवाईज मग खूपदा असं होतं की काहीतरी मेडिकल कॉम्प्लिकेशन्समुळे मिसकॅरेजेस वगैरे अशा गोष्टी होऊ शकतात. ज्या स्त्रिया ऑलरेडी प्रेग्नंट आहेत त्यांनी काळजी घ्यावी, मेडिकल चेकअप्स वेळच्या वेळी करावेत. नको ती धाडसं आणि ट्रॅव्हलिंग प्लीज टाळा, because it may lead to some kind of a havoc. विद्यार्थ्यांसाठी मोहमाया जाळातून बाहेर पडून प्युअरली अभ्यासात आणि कॉन्सन्ट्रेशनचा काळ आहे, कारण आजकालचं सगळ्यात मोठं मायावी जाळ म्हणजे मोबाईल फोन. म्हणजे माणूस तो 10 मिनिटासाठी हातात घेतो आणि 3 तास कसे जातात कळत नाही. आणि हे आपलं नाही, म्हणजे हे मुलांच्या बाबतीत पण आहे. सो त्यामुळे अभ्यासात त्यांना भरपूर जोर लावावा लागणार आहे, कारण केतू जिथे बसतो तिथे एक प्रकारचा डिसइंटरेस्ट किंवा अलूफनेस निर्माण होतो.